आणि मला तर अंबिकाला बाहेर काढायचंच नाहीये.
चालेल, thank you.
International awards, national awards, अजून खूप मोठे अवॉर्ड्स. अरे देवा परमेश्वर.
एलिफंट, एलिफंट, बाप्पा.
आमच्या आता मालिकेत गंमत जम्मत तर काहीच सुरू नाहीये. आमच्या मालिकेत सध्या सध्या फक्त रडारड आणि आमच्या अंबिकाला त्याच्यातनं कसं बाहेर काढता येईल याचा विचार चालला.
आणि गोंधळ.
नमस्कार, मी निकिता, कलाश्री मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण आहोत झी मराठी रेड कार्पेटवर आणि आपल्यासोबत आहे तुला जपणार आहे या मालिकेतील कलाकार. कशा आहात तुम्ही दोघी?
मस्त.
एकदम मस्त. How are you?
मी पण मस्त. काय सांगाल तुम्ही तुमच्या लुक बद्दल?
मी जरा वेगळा लुक केलाय आज. मला खूप कंटाळा आला होता टिपिकल साडी साडी आणि कॅरेक्टरच्या मागे पुढे असं सांगितलं होतं कॉस्ट्युम करा. सो फार जास्त मेहनत न घेता एक साधी साडी मी केली आहे. फक्त पदर असा टाकलाय, सो पदर मला कॅरी करायला नको, <laughs> त्याचा त्रास नाही, हात मोकळे सगळं. अशी काहीतरी वेगळी पॅटर्न केलंय मी.
साडीमध्ये काहीतरी आपल्याला एकदम वेगळं दिसतं इथे पाहायला मिळतं, काय सांगशील?
मलाही टिपिकल टिपिकल नाही, कारण की मी यांना म्हणाले होते की मी साडी नेसते, तर त्यांचं झालं, नाही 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 नाही, तू साडी नेसू नकोस, तू काहीतरी बघ ड्रेसचं वगैरे. आणि मला झालं की if dress आणि तुम्हाला ट्रेडिशनल हवंय आणि कॅरेक्टर पण जे अनन्या कॅरेक्टर आहे ते खूप मॉडर्न आहे, जेनझी आहे. सो I guess Tanishka आणि अनन्या असे कपडे घालतील, so like let's do something experiment झालं, पण it turn out very nice.
क्या बात आहे. आपण आता रेड कार्पेटवर आहोत तर रॅपिड फायर तर होतो. मी काही अवॉर्ड्सची नावं आहेत ती तुम्हाला ओळखायची आहे. ओके, रॅपिड एकाने ओळखायचं आणि एक जण ऍक्ट करणार आहे, ठीक आहे?
Okay.
हा चालेल, सुरुवात तुमच्यापासून करूया. माईक तुमच्याकडे आणि हे आहे नाव.
Oh shit.
हो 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 हा, हा. माईक मोठ्या मोठ्या स्केलवर, मोठ्या स्केलवर. IIFA awards, international awards, national awards, अजून खूप मोठे अवॉर्ड्स. अरे देवा परमेश्वरा. डान्स, गाण्याचे अवॉर्ड्स, गाण्याचे अवॉर्ड्स काय असतात? अरे यार,
आपण त्या दिवशी बोललोय, त्या दिवशी मी तुला अपडेट दिला की यांना हे हे झालंय.
शिट. काहीतरी थोडस तरी अजून क्लू दे मला. सारेगामापा नाही, फोनवरती.
Shit.
आ!
ते एनाक्ट नाही करता येत मला.
हा. गोल, Earphones, headphones, music च tabla.
Sorry guys, time up. Grammy award होत आहे.
Grammy award.
Okay.
Next तुमच्यासाठी आहे, माईक तिच्याकडे.
इझी आहे हे, खूप इझी आहे.
आणि इंटरनॅशनल असते, not Indian.
O, Oscar.
एवढं लगेच नाही काय?
मला करायची वेळच नाही आली काही. मला कठीण आहे यार हे. सल्यूट. आज काय आहे? जय हिंद, जय महाराष्ट्र. पहिलं जय जय जवान जय. आत्ताच आहे, आज आहे क्रिकेट. आज शिशी मला येत नाहीये. परत परत. दिल बरोबर आहे, नाही मन.
मी एवढं करते आता तर नाही आलं.
Captain cricket. नाही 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 नाही, हे प्लीज दाखवू नका, मी खूप चुकले आहे.
भारत रत्न,
भारत रत्न.
भारतरत्न.
भारत रत्न.
ओके, ठीक आहे.
अरे रत्न दाखवायचं ना, भारतरत्न झालं असतं हे का?
भारत ऍक्च्युली तू चुकीचं
इझी येतात.
हो बघ ना. कसं एक्सप्लेन करू मी?
तू Purnima P P P P. Elephant, elephant, Bappa, Bappa, Ganpati Bappa, Bappa Morya, Ganpati, गण ग ग P G P G P P. Second वर्डचं जी. पद्मश्री.
एवढा इझी.
येस.
नेक्स्ट.
वाव.
खूप कठीण सांगू नको यार.
हा पण खूप इझी आहे.
हा नाही, जर तू
नाही, खूप इझी आहे.
मला एक माहितीच नाहीये.
ओळखलास ना पौर्णिमा, ते हे खूप इझी आहे.
हा हा हो. झी अवॉर्ड,
तू चुकीचे करतेस Yes yes.
नॅशनल, हा नॅशनल अवॉर्ड.
काल
येस, national award.
Okay, कसं वाटतंय तुम्हाला एकंदरीत आता सध्या रेड कार्पेटवर सगळे भेटतात, गेट टुगेदर होतं, काय सांगाल?
खूप छान वाटतंय. खूप सगळे भेटतात, एकतर मुळात जुने जुने लोकही भेटतात, त्याच्यामुळे मस्त वाटतंय. आणि वेगवेगळ्या प्रकारांनी छान नटून येता येतंय आणि नॉमिनेशन्स पण मिळालेले आहेत. काय काय जणांना छान अवॉर्ड पण मिळत आहेत, आमच्या टीमला पण मिळाले आहेत. आता आज बघूया कोणाकोणाला अवॉर्ड मिळत आहेत, त्याची उत्सुकता आहे.
तू काय सांगशील?
आपल्या सिरियलच्या शूटमुळे जास्त भेटता येत नाही आणि आपले मित्र दुसऱ्या सिरियलमध्ये किंवा त्यांचं शूट बाहेर वगैरे चाललेलं असतं, but this is the time आम्ही सगळे एकत्र भेटतो आणि सगळे कलरफुल असतात, एक त्यांच्या त्यांच्या वेशात असतात, ते बघून आणि एन्जॉय करायला मिळतं आणि एक्सायटेड फॉर the award की कोणाला मिळत आहे आणि काय होत आहे. सो या.
मालिकेत वेगवेगळ्या गमती जमती सुरू असतात. सध्या जी गंमत सुरू आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
मालिकेत आमच्या आता मालिकेत गंमत जम्मत तर काहीच सुरू नाहीये. आमच्या मालिकेत सध्या सध्या फक्त रडारड आणि आमच्या अंबिकाला त्याच्यातनं कसं बाहेर काढता येईल याचा विचार चाललेला आहे आणि गोंधळही आहे.
आणि गोंधळ आहे आमचा. येस.
त्याच्यामुळे अशी मजा मजा काहीच चाललेली नाही, रडारडच चालली आहे. <laughs>
तर एकंदरीत जे वातावरण आहे, त्याच्यातून अंबिकाला कसं बाहेर काढायचं, काय ठरलं?
त्याच्यासाठी तुम्हाला बघायला लागणार आहे तुला जपणार आहे 10:30 वाजता फक्त झी मराठीवर.
बघावंच लागेल आणि
आणि मला तर अंबिकाला बाहेर काढायचंच नाहीये.
चालेल, thank you. चालेल, thank you so much, all the best.